साठी एकदा टाळ्या वाजवा. मी त्याच्याकडे आल्यापासून पाहत होतो, अतिशय सामान्यातला एक शेतकरी मुलगा, किमान त्याला धाडस केलं आणि त्याचं धाडस काही वेळ आणि ठिकाण चुकलं जरी असलं तरी त्याचा प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे आणि प्रामाणिक माणसाचीच गरज आहे. आणि त्याच्याकडे पाहिल्यानंतर माणसं कमी आहे याच्यापेक्षा इर्शाद आमच्या सोबत आहे हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आदमी कितने ज्यादा है उससे ज्यादा आदमी कैसे है, ये बात बहुत महत्वपूर्ण होता है. आंडू पांडू तो बहुत सारे जमा होते हैं, लेकिन मर्द एक ही काफी होता है सबको हिलाने के लिए. इर्शाद असेल, लक्ष्मणरावांनी फार चांगलं अनेक चुटके चटके चटके देऊन भाषण केलेलं आहे. आमचे दीपक दादा, दीपक भाई केदार, आमचे प्रशांतजी, महादेवजीरावजी जानकर येऊन गेले. आमच्या माधुरीताई क्षीरसागर, मला राजाभाऊ क्षीरसागर त्यांचा परिचय आहे, पण तुमचा पुरा परिवारच चळवळीत आहे. खरं तर फार मोठी गोष्ट आहे. आजकाल सापडत नाही या सगळ्या गोष्टी. म्हणजे जसा बंड्या सापडणार नाही ना काही दिवसांना, तसे असे माणसं पण सापडणार. आमचे लातूरचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ, परभणीचे जिल्हा प्रमुख बोधने दादा आणि आपण सर्व शेतकरी शेतमजूर बांधव. मी दीपक भाऊ केदारांना विचारत होतो, हे कसे काय आले भाऊ इतके लोक, म्हणजे यांचंच एक मला वाटतं मुलाखत घेतली पाहिजे, तर तुम्ही तरी कसे काय आले, तुमचं याचं कारण काय आहे? म्हणजे कधी तुम्हीच जर आले नसते तर मग एवढ्या मोठ्या स्टेजवर इथंच आम्हाला भाषण करावं लागलं असतं. म्हणजे तुम्ही आले म्हणून तुमच्यासाठी टाळ्या वाजवलं पाहिजे. तुम्हाला तुमचाही आभार मानतोय. तुमच्या एवढ्या येण्यामुळे आम्ही थोडं याच्या स्थिर आहे, लक्षात घ्या. तुमचं येणं किती महत्वाचं आहे. आता तुम्हीच जर आले नसते तर आम्ही धीरे धीरे विचार करणं सुरू करतो आहे का शेतकरी आंदोलनासाठी करावं का नाही करावं, लढावं का नाही लढावं, शेतकरी आंदोलनासाठी आपण लढलो पाहिजे का नाही लढलो पाहिजे, असे मनात आमचे विचार तरंग चालू असतात. आपण लढावं का नाही लढावं, कारण एका इकडे शेतकरी हक्क परिषद आहे आणि इथं शेतकरी हजर नसत तर मग हक्क मागायचे तरी कोणाला, कोणासाठी हक्क लढाई लढायची? कारण ज्याच्यासाठी लढतो आहे तोच जर तयार नसेल तर त्या लढण्याला अर्थ तरी काय? नेहमी आम्ही या सगळ्याच्या विवंचनेमध्ये असतो आणि तुमच्या येण्यामुळे तुम्ही जरी कमी असले तरी आमच्या मनातली ती लढण्याची ज्योत तुमच्यामुळे जिवंत राहिली, म्हणून तुमचे आभार मानतोय खास. या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता भेटला आणि महानगरपालिकेमध्ये बम का ताकदीनं काम केलं. माझा वसई विरारचा कार्यकर्ता आहे. चार पाच कार्यकर्ते निवडणुकीच्या दरम्यानमध्ये 10-10 वर्ष सोबत असल्यानंतर बच्चूभाऊ आपलं प्रहारचं तिथं जमत नाही, भाजप किंवा राष्ट्रवादी किंवा इतर पक्षाचं तिकीट घेतल्याशिवाय मी निवडून येऊ शकत नाही, म्हणून त्याला त्या पार्टीचं कुठलंही लेणं देणं नाही तरी जावं लागलं निवडून यासाठी. म्हणून गंभीर गोष्ट आहे, लक्षात घ्या, लहान गोष्ट नाही आहे. घर सोडावं लागतंय. लढणारा, आंदोलन करणारा, तुमच्यासाठी मरणारा, तुमच्यासाठी अंगावर गुन्हे दाखल करून घेणारा, तुमच्यासाठी घर सोडणारा, त्याला विचार करावा लागतं. मतासाठी माझं लढणं कामाचं नाही रे. जात महत्वाची आहे, धर्म महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची आहे. काय लाचारी आली, लाज वाटते आमची आम्हाला. त्या कुठल्या समाजासाठी लढतोय आम्ही? असं वाटतं आपण आपल्या थोबाडात मारावे तर समोरच्या तरी मारून टाका अशी अवस्था आली. जो लुटता है उसके झंडे लेते दौड़ने वाले लोग यहाँ मिलते हैं. 70,000चा घोटाळा करणाऱ्याचे बॅनर, त्याचे फोटो छापून मतं मारतात, मतं देतात लोक. लाज वाटायला पाहिजे साल्यांनो तुम्हाला. उसाचे भाव मी पाहतोय, पश्चिम महाराष्ट्रात वेगळे आहे, इथं वेगळे आहे आणि गुजरातमध्ये 4700 आहे. तिथला ऊस साखर देतो आणि अशोकराव चव्हाणांचा ऊसाचा कारखाना, लाज वाटली पाहिजे त्या अशोकराव चव्हाणाला साल्याला. तर नांदेडचा त्याचा कारखाना आहे, तो 2400 रुपये देतो. तू का साल्या मीठ काढतो का? 2400 रुपये भाव. जो या राज्याचा मुख्यमंत्री राहिला तो त्याचा भाव त्याच्या ऊसाच्या कारखान्यात 2400 रुपये भेटत तरी साले शेतकरी त्याला मत मारत, याची खरंच शरम वाटतं आम्हाला. रक्त लाल आहे का नाही आहे ते पाहिलं पाहिजे खऱ्या अर्थानं. प्रश्न सरकारचा नाही, प्रश्न सरकार शेतकऱ्याचा आहे, मजुराचा आहे. का तुमच्या आमच्या डोक्यातली जात जाते कधी, ते निघणार कधी, थोडं तपासा. अरे आम्ही इथं बसल्या बसल्या जर हे भाषण ही सभा जर जातीची असती ना, ओबीसी किंवा मराठ्याची, तर हे गल्ली तिथपर्यंत भरले असते आणि पाशा पटेलला उचलून लोकांना आणलं असतं. पण शेतकऱ्याची सभा आहे, संख्या आमची जास्त आहे, मेहनत आमची जास्त आहे, लुटतं आम्हाला, मरतं आम्ही जास्त आणि आमचे हाल पाहिले तर लढाव का मराव असं. या अवस्थेमध्ये काय घेऊन निघालो पाहिजे, कसं लढलो पाहिजे? म्हणजे एका इकडे भाव नाही, हा भाग अलग आहे, खत महाग झाले, भाव वेगळा आहे, बियाणं डुप्लिकेट भेटते, अधिक गोष्ट वेगळी आहे, औषधी आम्ही पाहतोय, हर्रास आम्ही पाहतोय, सगळ्या चुकीच्या पद्धतीने दिलं जातं. काय चांगलं आहे शेतकऱ्यासाठी सांगितलं पाहिजे ना एखादं तरी.
प्रत्येक पीक आम्ही पाहतोय, एक पीक धड नाही राहिलंय. ना उसाले भाव, ना तुमच्या कापसाले भाव, ना सोयाबीनले भाव, ना तुरीला भाव. पिकवाव काय? केळीवाल्यांना 300 रुपये क्विंटलला केळी विकावं लागली, 300 रुपये क्विंटल. या सगळं चुकीचं आणि सगळं विरोधात असताना लोक लक्ष्मणराव पेटत करू नये याचं संशोधन केलं पाहिजे. 1-2 तास तरी आपण आता तुम्ही सांगा, तुमच्या ढुंगणाले टेबल लावल्यानंतर तुम्ही म्हणता थंड लागून राहिलो, तर मग आम्ही कशाने बोंबलत बसायचं? आम्ही दुसरं टेबल लावून देतो ना ढुंगणाले तुमच्या. का बोंबलत बसायचं? आणि एवढं सगळं वाईट होत असताना सुद्धा आमच्या तळपळाच्या मस्तकात जात का नाही? आणि उलट जो आंदोलन करत ते साले रील बनवणारे हरामखोरची औलाद आमच्याच टीका करताय. आणि आंदोलन का सोडलं, मुंबईला का गेले? अरे हरामखोरा, 29 तारखेला पाऊस सुरू झाला, 30 तारखेला धोधो पाऊस होता, कोणा माहितीला तिथं राहायला तयार होता का? अरे आम्ही जर मुंबईला गेलो नसतो तर 4 दिवसाचं आंदोलन सुद्धा हाती भेटलं नसतं, तारीख आमच्या हाती आली नसते. आणि हा बच्चू कडू आहे, तो काही साला मेल्या मायचा औलाद नाही आहे. आम्ही सांगितलं सरकारला, 31 जून तुमची साल्यांनो आणि 1 जुलै आमचे. या महाराष्ट्रात एकही रेल्वेचं चाक धावू देणार नाही. खबरदार जर सांगतोय. मित्रो, लक्षात घ्या का टीका करताना ही साले भाजपचे बळवे असतात. भाजपनं किमान 10 ते 15 कोटी खर्च करायचं ठरलंय का शेतकऱ्याचं आंदोलन वर आलं नाही पाहिजे. काल परवा मी तिकडे त्या भंडाऱ्याला गेलोय, चंद्रपूरला नागभीडला रोशन नावाचा ज्याची किडनी विका लागली, ना आमदार गेला तिकडला, ना खासदार गेला, ना जिल्हा प्रमुख कोणी गेला, एक तहसीलदार जाऊन आला फक्त. एवढं मोठं प्रकरण, 1 लाखाचे 74 लाख, 1 लाखाचे 74 लाख परत करावं लागलं. गाव बोंबलाले तयार नाही, मुर्दे गाव आहे, पेटून टाकायला पाहिजे कधी कधी. ठीक आहे, आम्ही नाही गेलो, गावातल्या लोकांनी गाव बंद तर करायला पाहिजे का नाही? अरे लाज लज्जा राहिली का नाही? रक्त राहिले का नाही अंगात तुमच्या? त्या गावातल्या लोकांना एकानं बोंबलायला तयार नाही हो, एक समोर यायला तयार नाही आहे. त्यांचं किडनी मुसलमान आणि हिंदूच्या वादात का लागली असती तर गाव पेटायला वेळ लागला असता.
गाव पेटायला वेळ नाही लागलं असतं, आमची गरज नाही पडली असती. तुम्हीच पेटवलं असतं एकमेकाले. कधी गाव पेटलं माहित नाही पडलं असतं. पण सरकारच्या धोरणामुळे 1 लाखाचे 74 लाख, मायचं सोनं विकलं, बायकोचं सोनं विकलं, दुसऱ्या भावाच्या बायकोचं सोनं विकलं, तीन बहिणीचं सोनं विकलं, शेत विकलं, ट्रॅक्टर विकला, घरातला टीव्ही विकला, सगळं विकलं. आता विकायला काही नाही म्हणून किडनी विकावं लागतं, तरी चीड येत नाही, लाज वाटतं चाली का कोणत्या मुर्दे लोकांसाठी लढतोय आपण म्हणून. थोबाड पाहायला शरम वाटतं आम्हाला. खरोखरच या महाराष्ट्रात छत्रपती झाले का नाही झाले? इथे परभणीत तुमच्याच एका तो जाधवनं आत्महत्या केली, त्याच्या पोरीनं आत्महत्या केली, बायकोनं आत्महत्या केली आणि बायकोच्या पोटात 7 महिन्याचं लेकरू होतं. गाव भडकायला तयार नाही. लाज वाटतं रे. थोडी.